नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या विशेष करिअर गायडन्स सेशनमध्ये. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे. कॉलेज तर झालं, पण पुढे काय? चला तर मग स्टेप बाय स्टेप पाहूया की तुमचं करिअर कसं घडवता येईल. नमस्कार, मी तुमचा मार्गदर्शक. आज आपण Dnyanteerth Computer Academy नांदेड यांच्या वतीने आयोजित या सेशनमध्ये तुमच्या करिअरच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो की डिग्री तर मिळेल, पण नोकरीचं काय? आज आपण त्याच प्रश्नावर तोडगा पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हालाही ही अडचण येते का? आपण कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, ते महत्त्वाचं आहेच, पण लक्षात घ्या, आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त डिग्री पुरेशी नाही. कंपन्यांना अशा उमेदवारांची गरज आहे ज्यांच्याकडे प्रॅक्टिकल स्किल्स आहेत. दुर्दैवाने आपलं शिक्षण आणि नोकरीसाठी लागणारी कौशल्य यामध्ये एक मोठी गॅप आहे. ही गॅप कशी भरायची हेच आपण आज शिकणार आहोत. ही शिक्षणातून नोकरीपर्यंतची गॅप भरण्यासाठी आम्ही सादर करत आहोत के एल I C, तुमच्या करिअरचा पूल. हे कोर्सेस खास अशा पद्धतीने डिझाईन केले आहेत जे तुम्हाला नोकरीसाठी शंभर टक्के तयार करतात. हे फक्त कोर्सेस नाहीत, तर तुमच्या प्रगतीचा मार्ग आहेत. चला, के एल I सीचा अर्थ समजून घेऊया. के म्हणजे नॉलेज, म्हणजे ज्ञान. एल I म्हणजे लिट, म्हणजे प्रकाशित. सी म्हणजे करिअर, म्हणजे भविष्य. म्हणजेच ज्ञानाने प्रकाशित होणारं तुमचं उज्ज्वल करिअर. अनेकदा विद्यार्थ्यांना वाटतं की हे प्रायव्हेट सर्टिफिकेट आहे का? तर अजिबात नाही. के एल I सीचे एकशे वीस तासांचे कोर्सेस यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ वाय सी एम ओ यूद्वारे मान्यताप्राप्त आणि प्रमाणित आहेत. हे सर्टिफिकेट तुमच्या सीव्हीला एक वजन देतं, ज्यामुळे तुम्हाला नोकरी मिळणं सोपं होतं. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कोर्स निवडू शकता. तीस तास क्विक स्किल अपग्रेडसाठी, साठ तास पायाभूत कौशल्यांसाठी, फाउंडेशनल स्किल्स, नव्वद तास ॲडव्हान्स्ड लर्निंगसाठी, एकशे वीस तास सखोल ज्ञानासाठी, जे थेट Y C M O U प्रमाणित आहे. के एल I सीमध्ये तुम्हाला एकाच छताखाली तब्बल अकरा वेगवेगळ्या क्षेत्रांत करिअर करण्याची संधी मिळते. यामध्ये software development, data science, financial accounting आणि सायबर सिक्युरिटीसारख्या हॉट सेक्टर्सचा समावेश आहे. ज्यांना क्रिएटिव्ह क्षेत्रात रस आहे त्यांच्यासाठी डिजिटल डिझायनिंग, ग्राफिक आणि you I you x डिझाईनमध्ये प्रो बना. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, कोडिंग शिका आणि भविष्यातील ॲप्स बनवा. Digital creative arts, video editing आणि ॲनिमेशनमध्ये मास्टर व्हा. डेटा सायन्स, डेटा ॲनालिसिसच्या हाय डिमांड क्षेत्रात प्रवेश करा.
ऑफिस कामात रस असेल तर हे कोर्सेस उत्तम आहेत. फायनान्शियल अकाउंटिंग, टॅली आणि जीएसटीचे एक्सपर्ट बना. बॅक ऑफिस, ऑफिस मॅनेजमेंट शिका. फ्रंट ऑफिस, कम्युनिकेशन आणि कस्टमर सर्व्हिस स्किल्स सुधारा. सर्व्हिस मॅनेजमेंट, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीसाठी तयार व्हा. डिजिटल फ्रीलान्सिंग, स्वतःचे बॉस बना आणि घर बसल्या पैसे कसे कमवायचे ते शिका. I T hardware आणि सायबर सिक्युरिटी, नेटवर्किंग आणि सायबर सुरक्षेचे तज्ज्ञ बना. न्यू कॉलर, बदलत्या काळातील नवीन नोकऱ्यांसाठी आवश्यक कौशल्य मिळवा. ज्ञानतीर्थ कम्प्युटर अकॅडमीमध्ये आम्ही फक्त विषय शिकवत नाही, तर तुमच्या करिअरला योग्य दिशा देतो. आमचे अनुभवी शिक्षक तुम्हाला प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करतील. तर विद्यार्थी मित्रांनो, विचार काय करताय? प्रवेश सुरू झाले आहेत. संपर्क नऊ सहा पाच सात सात शून्य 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 दोन नऊ. पत्ता: ज्ञानतीर्थ कम्प्युटर अकॅडमी, शिवाजी विद्यालयासमोर, किसान नगर सोसायटी, सिडको, नांदेड. तुमची स्वप्ने आणि आमचं मार्गदर्शन, चला मिळून एक यशस्वी करिअर घडवूया. धन्यवाद.